नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवर हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच या मालिकेची रिलीज डेट जाहीर करण्यात आली. अभिषेक आणि समृद्धी केळकर यांच्या या मालिकेत मुख्य भूमिका आहेत. बऱ्याच काळाने हे दोघे स्टार प्रवाहवर कमबॅक करत आहे. समृद्धी केळकर या मालिकेत खेडेगावातील तरुणीची भूमिका साकारणार आहे, तर अभिषेक शहरातील मॉडर्न मुलाची भूमिका साकारणार आहे. स्टार प्लसवर काहीच वर्षांपूर्वी आलेल्या माटी से बंधी डोर या मालिकेचा रिमेक आहे. ऋतुजा आणि अंकित यांच्या या भूमिका होत्या. त्यानंतर आता या मालिकेचा रिमेक मराठीत होतोय. त्यातच या मालिकेमुळे कोणती मालिका निरोप घेणार याचीही चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. 7 जुलैपासून दुपारी 1 वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. मालिकेच्या प्रसारणाची तारीख आणि वेळ नुकतीच जाहीर करण्यात आली. त्यामुळे समृद्धी आणि अभिषेकचे चाहते खूप खुश झाले आहेत. या मालिकेसाठी अनेक प्रेक्षक उत्सुक आहेत, पण यामुळे काही जण नाराज झाले आहेत. दुपारी 1च्या मालिकेच्या स्लॉटला प्रेमाची गोष्ट या मालिकेचा आहे. यावरून ही मालिका संपणार असल्याची शक्यता सध्या प्रेक्षकांकडून वर्तवली जाते, पण त्याबद्दल अजूनही कलाकारांकडून हिंट देण्यात आली नाही. या मालिकेचा घसरलेला TRP पाहता ही मालिका कदाचित बंदच होईल ही शक्यता गेल्या अनेक महिन्यांपासून वर्तवण्यात येत आहे. तेजश्री प्रधानने ही मालिका सोडल्यानंतर अनेक जण मालिकेच्या मेकर्सवर नाराज आहेत. समृद्धीने अखेर फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत काम केलं, तर अभिषेकची मन धागा धागा जोडते नवा या मालिकेलाही प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळालं. त्यानंतर बऱ्याच काळाने ही फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. याआधी मुरंबा ही मालिका संपणार असल्याची चर्चा आली होती.